नमस्कार माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहोत एक महत्त्वपूर्ण विषय आणि खूप सिरियस असा विषय, तो म्हणजे नव्याण्णव टक्के लोक यूट्यूबवर का सक्सेस होत नाही याची मी तुम्हाला कारणं पण सांगणार आहे आणि आज आपण डिटेलमध्ये याबद्दल चर्चा करूया. जर व्हिडिओ थोडासा लेंदी झाला तरी वॉच करा, कारण व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर पहिले तर मी तुम्हाला सांगते बघा, कोणीतरी कोणाचा तरी व्हिडिओ बघतात, मोटिवेट होतात आणि व्हिडिओ बनवायला स्टार्ट करतात, चॅनल यूट्यूब चॅनल स्टार्ट करतात. पण माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही पण ही चुकी केली आहे का? मला नक्की कमेंट करा, कारण ही चुकी केली असेल तर ही सर्वात मोठी चुकी आहे. आपल्यामध्ये काय वेगळं आहे हे ओळखण्यापेक्षा आपण दुसऱ्यामध्ये काय आहे हे ओळखतो आणि चॅनलची सुरुवात करतो. दुसऱ्याला एखाद्याला कुकिंग आवडत असेल, एखाद्याला टेक आवडत असेल, अजून बऱ्याचला दुसरंच काहीतरी आवडत असेल, म्हणून तुम्ही सुद्धा तेच बघता. किंवा काही वेळेस काय होतं, व्हायरल कोणतं चालू आहे ते सॉन्ग घेता किंवा तो कंटेंट निवडता आणि त्यावर व्हिडिओज बनवता. पण हे खूप जास्त चुकीचं आहे. यामुळे तुमचं क्वालिटी येत नाही आणि तुमचं चॅनल ग्रो होत नाही. मग तुम्हाला असं वाटायला लागतं की मी खूप काहीतरी चुकी केलेली आहे आणि माझं चॅनल ग्रो का होत नाही आहे. यामुळे तुम्ही चॅनल क्विट करता. पण ज्यावेळेस तुम्ही चॅनल चालू करता त्यावेळेस तुम्ही तुमच्या फॅमिली, फ्रेंड्स आणि सर्वांना शेअर केलेलं असतं, त्यामुळे त्यांनासुद्धा कळलेलं असतं की तुम्ही यूट्यूब चॅनल स्टार्ट केलेलं आहे. म्हणून ते सुद्धा सर्वजण तुमचं खूप जास्त मजाक करायला लागतात की याने यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं किंवा हिने यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं, पण ते काही पुढे गेलंच नाही. ते पुढे का गेलं नाही माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे, तुम्ही घेतलेल्या एका निर्णयामुळे. तुम्ही जर चांगला निर्णय घेतला असता तर तुमचं चॅनल खूप जास्त ग्रो केलं असतं. त्यानंतर दुसरा मुद्दा असा की नेम, फेम आणि अशा बऱ्याच गोष्टींमध्ये पैसा यामध्ये तुम्ही लक्ष जास्त देता. आधी तुम्ही चॅनल स्टार्ट करायच्या आधी तुमच्या डोक्यात हेच असतं की मी यातून किती पैसा कमवेन, मी यातून किती पैसा कमवू शकतो किंवा शकते. पण माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही हे का बघता? पैसा नका बघू, तुमची आवड कशामध्ये आहे, तुमची कॅटेगरी कशामध्ये आहे, तुम्ही तुमची निश काय निवडली आहे त्यावर फोकस करा. क्वालिटी व्हिडिओजवर फोकस करा. तुम्ही एखाद्याचा व्हिडिओ बघता, ते तुम्हाला सांगतात की डेली व्हिडिओ अपलोड करा, म्हणून तुम्ही डेली व्हिडिओ अपलोड करायला लागतात. ते तुम्हाला सांगतात चार वाजता व्हिडिओ अपलोड करा, तुम्ही चार वाजता व्हिडिओ अपलोड करतात. पण त्यामध्ये क्वालिटी आहे का मित्र आणि मैत्रिणींनो, ते बघा. क्वालिटी व्हिडिओज बघा, क्वांटिटी बघू नका. क्वांटिटी तेव्हाच बघा ज्यावेळेस तुम्हाला शक्य असेल. आता समजा तुम्ही जॉब करत आहात किंवा कॉलेज गोईंग आहात आणि तुम्हाला कॉलेज प्लस जॉब करता करता यूट्यूब करायचं आहे, तर हे शक्य आहे का की डेली व्हिडिओ येणार? तर हे शक्य नाही आहे. पण तुम्ही एखाद्याचा व्हिडिओ बघून ते शक्य करता, पण ते शक्य करायला जाता आणि तुमची क्वालिटी तिथे जाते आणि तुमचं चॅनल हे ग्रो करत नाही, तुम्हाला ते क्विट करावं लागतं.
आज फक्त एक ते दोन टक्के लोक सक्सेस आहेत यूट्यूब इंडस्ट्रीमध्ये. का आहेत? तर यामुळेच त्यांनी त्यांची कॅटेगरी, निश आणि त्यांची आवड कशामध्ये आहे हे ओळखून व्हिडिओ बनवले आहे, ना की कोणी सांगितल्यामुळे व्हिडिओज बनवले आहेत. त्यानंतर त्यानंतरचा पॉईंट असा की तुम्ही चॅनल लगेचच क्विट करून टाकता. तुम्हाला एक ते दोन व्हिडिओ म्हणजेच काय, आजच्या लोकांमध्ये, आत्ताच्या पिढीमध्ये सिरियस आणि पेशन्स अजिबात नाही आहेत. सिरियसनेस नाही आहे कोणत्या गोष्टीचं, बनवायचे म्हणून व्हिडिओ बनवतात आणि पेशन्स तर अजिबात नाही. एक दोन ते पाच व्हिडिओ टाकले का त्यांना वाटतं की माझं चॅनल ग्रो करायला पाहिजे. तर तुम्हाला पण असं वाटतं का? तर तुम्ही आत्ता जर तुमचं असं काही असेल, जर तुम्हाला क्वालिटी व्हिडिओज नसतील बनवता येत, तर मी सरळ सांगते की तुमचं चॅनल दोन हजार पंचवीसमध्ये बंद करा. चॅनल चालू करूनसुद्धा काही उपयोग नाही आहे. मी याआधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं दोन हजार पंचवीसमध्ये यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं किंवा चालू शकतं. पण आता मी तुम्हाला सांगते की तुमचं जर क्वालिटी व्हिडिओजवर फोकस नसेल, तुम्ही सिरियस नसाल तुमच्या यूट्यूब चॅनलबद्दल, तर तुम्ही आत्ताच चॅनल हा बंद करा. तुम्ही सर्वात मोठी चुकी तुम्ही काय करता माहीत आहे का, की तुम्ही अल्गोरिदम यूट्यूबचा किंवा जे इन्स्टावरती पण व्हिडिओ टाकतात, इंस्टाग्राम, यूट्यूब, ज्या कोणी सोशल मीडियावर तुम्ही व्हिडिओज पोस्ट करता त्याच्या अल्गोरिदमला ओळखला आहे का, त्याचा क्रायटेरिया बघितला आहे का? फक्त व्हिडिओ टाकायचे म्हणून टाकायचे, वेळ झाला म्हणून व्हिडिओज बनवायचे आणि टाकायचे. जर तुम्ही चार वाजता व्हिडिओ टाकायचा असेल तर तुम्ही साडेतीन वाजता व्हिडिओ तयार करायला बसता. हे अश असं केल्याने तुमचे क्वालिटी व्हिडिओज येतील का? तुम्ही आधी स्क्रिप्ट लिहा, टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग्स, कीवर्ड्स हे सगळं तुमच्याकडे दोन ते तीन तास आधी रेडी असायला पाहिजे. आणि माझं एक पर्सनली मत असं आहे, जर तुम्ही यूट्यूब स्टार्ट करत आहात तर तुम्ही आधी हे बघा, दिवसातले तुम्ही दोन ते तीन तास यूट्यूबला देऊ शकता का? जर देऊ शकत असाल तरच यूट्यूबमध्ये उतरा, अन्यथा यूट्यूब बंद करा. कारण खरोखर सिरियस व्यक्तींना यूट्यूब खूप चांगलं आहे आणि टाइमपाससाठी यूट्यूब अजिबात नाही आहे. सिरियसनेसनी व्हिडिओ बनवा, तुम्हाला यूट्यूब खूप जास्त पुढे घेऊन जाईल. खूप चांगली रीच, व्ह्यूज आणि सबस्क्रायबर खूप कमी दिवसात, कमी महिन्यामध्ये तुमचे होऊ शकतात, जर तुम्ही क्वालिटी व्हिडिओवर फोकस केला तरच. तर मित्र आणि मैत्रिणींनो, प्लीज जागे व्हा. क्वालिटी व्हिडिओ बनवत असाल तरच दोन हजार पंचवीसमध्ये चॅनल.